डोनाल्ड ट्रम्प यांनी आल्यापासून धमाल चालवली आहे. पहिलं ट्रेड वॉर आणि आता काय तर इराणवरती बॉम्ब हल्ले. इस्रायलबरोबर चक्क इराणवरती तीन शहरांमध्ये त्यांच्या अणुऊर्जा केंद्रांच्या शहरांवरती बॉम्ब हल्ले केलेले आहेत. आणि लगेच आजच सांगितलं संध्याकाळी की या चोवीस तासात युद्ध संपणार आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की दोन्ही देशांनी म्हणजे इराणने आणि इस्रायलने युद्ध थांबवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी जणू काही विडाच उचलला आहे, युद्ध सुरू करायचा आणि युद्ध थांबवण्याचा. इराणनी इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांनी लगेच जाहीर केलं, ट्विट केलं की असं आमचं काही धोरण नाही आहे. पहिलं म्हणजे युद्ध इस्रायलनी चालू केलं होतं, त्यांनी आमच्यावरती हल्ला केला होता, आमच्या सार्वभौमत्वावरती हल्ला केला होता. जर तुम्ही आज भारताचं इक्विटी मार्केट बघितलं तर एक तर आज गॅप अप झालं, दोनशे पॉईंट निफ्टी वाढली. त्याचबरोबर सर्व सेक्टर्स सर्व सेक्टर्स ग्रीनमध्ये आहेत. इंडिया विक्स म्हणजे अस्थिरतेचा निर्देश निर्देशांक व्हॉलेटिलिटी इंडेक्स तो सुद्धा खाली पडलेला आहे. थोडक्यात भारत, आपण आपला देश हा या सर्व गोष्टींपासून इन्सुलेटेड झालेला दिसत आहे. म्हणजे इन्सुलेटेड म्हणजे ह्यापासून सुरक्षित दिसत आहे. ह्या कुठल्याही गोष्टींचा आपल्यावरती दूरगामी परिणाम होताना दिसत नाही आहे. तर सामान्य गुंतवणूकदार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक सांगणार आहे, जर तुम्हाला पैसे कमवायचे असतील, श्रीमंत व्हायचं असेल आणि स्मार्ट मनी कमवायचे असतील तर ट्रेडिंग करण्याच्या फंदात पडू नका. जर तुम्ही तुमचं शेअर मार्केटचं कुठलंही ॲप उघडलं तर त्याच्यावरती पहिल्यांदा सेबीची एक वॉर्निंग असते की डेली ट्रेडिंग करणारे नव्वद टक्केपेक्षा जास्त लोक पैसे बुडवतात आणि बुडतात. तर एक तर तुमच्याकडे वेळ नाही आहे, तुम्ही नोकरदार आहात किंवा तुमचा काही कामधंदा आहे, तर तुम्ही ट्रेडिंग न करता गुंतवणूकदार व्हा आणि अशा प्रत्येक अस्थिरतेच्या वेळी थोडे थोडे शेअर्स गुंतवणूक करायला सुरुवात करा. हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर दिवसातला फक्त एक तास तुम्ही काढा, फक्त एक तास तुमच्या सोयीनुसार, आणि आम्ही तुम्हाला सांगू की काय करायचं आणि चांगला गुंतवणूकदार कसं व्हायचं.
कसे म्युच्युअल फंड्स, शेअर्स, रोखे हे सर्व फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट्स कसे जोखीम कमी करून आपण त्यात गुंतवणूक घ्यायची. पण एक मात्र आहे, त्याचा अभ्यास करावा लागेल. आणि ही सर्व गोष्ट जी मी तुम्हाला सांगतोय ती गुंतवणूकदार या दृष्टीने सांगतोय. ट्रेडिंग वगैरे करायच्या भांदात पडायचं नाही आहे. फक्त एक तास दिवसातला तुमच्या वेळेनुसार स्वतःला द्या आणि मग बघा काय होतं ते. हे सर्व करताना आपण आपल्या गुंतवणूक सल्लागाराचा नक्कीच सल्ला घ्या. आणि परत तुम्हाला एकदा सांगतोय, अस्थिरतेच्या काळामध्ये सर्वात जास्त आणि सर्वात उत्तम गुंतवणूक करता येते आणि त्याचा परतावासुद्धा छान, अगदी अभूतपूर्व मिळू शकतो. पण ते कशी करायची हे तुम्हाला शिकायला लागेल. मी मग गेल्या काही व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं, सोन्याचे एस आय पी चालू करा. आता बघा सोनं कुठे गेलं आहे, चांदी बघा कुठे गेली आहे. आज लगेच थोडंसं ऑइल, तेल आहे ते पाच टक्के खाली आहे. पण ही अस्थिरता अशीच राहिली कारण आपण ऐंशी टक्के तेल इम्पोर्ट करतो. आणि काल आलेल्या मात बातमीनुसार इराणनी जर त्यांचा तेल लोकांना द्यायचा मार्ग रोखला तर तेलाच्या किमती भडकू शकतात किंवा तसं काही होऊ शकतं. पण एक चांगला गुंतवणूकदार व्हायचा असेल तर ही संधी तुमच्याकडे आता उपलब्ध आहे. फक्त एक तास स्वतःसाठी काढा. धन्यवाद.